बालेकिल्ला प्रतिष्ठान कोकाटे गल्ली धाराशिव यांच्या वतीने यावर्षी गणेशोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या ढोल ताशा पथकाचे <clears throat> पूजन धाराशिव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सलीम शेख यांच्यासह भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राजसिंह राजे निंबाळकर, शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे अध्यक्ष बागल, बालेकिल्ला प्रतिष्ठानचे अध्यक्ष बागल, उपाध्यक्ष कोकाटे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर ढोल ताशा पथकाचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक इतिहास संशोधक जयराज खोचरे यांनी केले. यावेळी प्रतिष्ठानच्या वतीने मागील बारा वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असून यामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, फळे वाटप यासह अनेक विविध उपक्रम राबवत असल्याचे बालेकिल्ला प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष कोकाटे यांनी सांगितले. तसेच इतर मंडळांनीही डी जेवरती व इतर वाद्यावरती वायफट खर्च न करता पारंपरिक वाद्य वाजवून आणि विविध सामाजिक उपक्रम राबवावे असे आवाहनही यावेळी श्री कोकाटे यांनी केले.
पूजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी हजर असलेले अध्यक्ष कोकाटे साहेब, गोरे साहेब, निंबाळकर साहेब, नाना आणि बाकी लोकांचे मला एवढे परिचय सध्याला नाही, आपण याच्यापुढे परिचय करून घेऊ. आणि मी आता नुकतंच जॉईन झालेलो या ठिकाणी आणि आमच्या सगळ्याकडून सहकार्याची अपेक्षा ठेवतो आणि शांततेत यावर्षी आपण गणेशोत्सव साजरा करू याबद्दल मी सगळ्याकडून एक गवाही घेऊ इच्छितो. आणि माझा बोलावर सत्कार केला आणि माझ्याकडून पूजन करून घेतलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य मंडळाचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बालेकिल्ला प्रतिष्ठानच्या गणेश भक्तांना, गणेश मंडळाचे सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपलं जे ढोल ताशा पथक आहे व आपण जे काही विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतात त्याला नेहमीच आम्ही सर्वांचं पाठबळ असणार आहे, शुभेच्छा असणार आहे. यावर्षी नवीन काही संकल्पना घेऊन आपण कार्यरत राहतात हा आजच्या या उद्घाटनाच्या निमित्ताने मी आशीर्वाद व्यक्त करतो. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या धाराशिव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेख साहेब, त्याचबरोबर त्यांचेच गौरवजी बागल, संदीपजी कोकाटे, जयराजजी कोसरे, गोरे सर, लीन काका, निर्वाचित अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधूंचे मी आमच्या या भागामध्ये जुनं घर आहे त्यामुळे आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो व बालेकिल्ला प्रतिष्ठानला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. प्रथम सगळ्यांना बालेकिल्ला प्रतिष्ठान कोकाटे गल्ली धाराशिव हे आपण बारा वर्ष आपलं हे प्रतिष्ठान आपण उभं करण्यात आलेलं आहे.
कांबळे सर, मोबाईल थोडं.
या प्रतिष्ठानात आपण विविध प्रकारचे रक्तदान, आपण वृक्षारोपण आणि असेच सामाजिक काम आपण बारा वर्षात आतापर्यंत आपण करण्यात करत आलेलो आहे स याच्यामध्ये.
या वर्षी काय उपक्रम होते आपण?
यावेळेस आम्ही वृक्षारोपण आणि आपलं ढोल ताशा पथक या वर्षी आहे आपलं.
इतर मंडळांना काय आव्हान करायला आपण, जे वायपट खर्च करतात असे जे करतात त्यांना काय आव्हान कराल?
जे की बाबा आपलं जे पारंपरिक वाद्य आहे त्यांना तुम्ही पहिलं तुम्ही प्रोत्साहन द्यावं. ही डी जे ही त्या ह्याच्यामध्ये जरा कमी जी म्हणजे लोकांना जर त्रास होता आपलं पारंपरिक वाद्यच स्वीकारावं.